जय महाराष्ट्र. मी विनोद भंडारी, पिंपरी चिंचवड शहर संघटक मनसे. आपण आज बघितलं असेल की मुकाई चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं अ, अतिक्रमणची कारवाई झालेली आहे आणि त्या कारवाई ज्यांनी केली, जे अधिकारी असतील, ज्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली, सर्वप्रथम मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांचं सर्वांचं मी एक अभिनंदन करतो. पण त्या जे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत, जे मोठ्या पदावरती आहेत, त्यांना मी मुख्यमंत्री आले असताना त्यांना मी एक पत्र दिलं होतं की ह्या सदर जाग्यावरती जी इथं जागा आहे ती आरक्षित भूखंड आहे आणि ते आरक्षित भूखंड ताब्यामध्ये घेऊन तिथं एक मोठं जिल्हा रुग्णालय असं व्हायला पाहिजे असे मी त्यांना पत्र दिलं होतं. आणि त्या जे जिल्हा रुग्णालय त्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते व्हावा आणि तिथं जे रुग्णालय ते हिंदू हृदय सम्राट सर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने होऊ अशी मी त्यांना एक पत्राद्वारे सूचना केली होती. त्या पत्राची दखल भरपूर पत्रकारांनी केली होती. पण आज इथं मोठ्या प्रमाणामध्ये ह्या कारवाई झालेली आहे. तर ही कारवाई कारवाई इथं न थांबता लवकरात लवकर ही जागा ही सरकारी आरक्षित जे भूखंड आहे ते महानगरपालिकेमध्ये ताब्यामध्ये घेऊन तिथं एक मोठं हॉस्पिटल व्हावा आणि तिथं एक हिंदू हृदय सम्राट आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने ते हॉस्पिटल व्हावा आणि लवकरात लवकर त्या उद्घाटनाला आदरणीय एकनाथजी शिंदे आणि हिंदू हृदय सम्राट आपले हिंदू जननायक श्री राजसाहेब ठाकरे यांनी इथं येऊन ते रुग्णालयाचे उद्घाटन करावं असं मी या फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय महाराष्ट्र.